साहेब जातील, सन्मान्य अभिमान नलवडे जातील, हनुमंत हंडे जातील, धनाजी वळेकर आणि अवधूत अंकुश ढाकवाले पैलवान.
चला
सन्मान्य धनाजी वळेकर यांना सर्वांना घेऊन दीपक रगडे साहेब जातील. चला आतमध्ये या सर्व मान्यवर पाहुण्यांना घेऊन आपण जायचं आहे. धनाजी वळेकर चला, कुठं आहेत? चला आतमध्ये. नागनाथ जगताप, कुमार पांढरे, लिंबराज ठवरे, अभिमान नलवडे, हनुमंत हंडे, धनाजी वळेकर, अवधूत अंकुश ढाकवाले या सर्वांना गावाला मान देणारा हा कार्यक्रम आहे.
अंकुश पैलवान या या या.
अरविंद बाप्पा एक निमित्त आहेत, तुम्ही सर्व त्यांच्या पाठीमाग आहात म्हणून हा जिल्ह्याच्या निवड चाचणीचा थरार उभा राहिलेला आहे. विठो माझा लेकूर वाळा संगे गोपाळांचा मेळा, सोबत हा मेळा असेल तर कार्यक्रमाला शोभा आहे. इमारत मोठी उभा राहत असताना चार खांब तयार व्हावे लागतात.
हांडे भाऊ हे रुसलं की तुमच्यावर.
शबास, ही रोज मेहुणे मेहुण्यांची चेष्टा आहे. रोज महाराष्ट्रभर मेहुण्याला संघ घेऊन जायते सोबत. जसा शेलार मामा होता छत्रपती शिवरायांना, तसा हे देवकते सरांचे मेहुणे. साधी राहणी, उच्च विचारसरणी, पंडितदादा महानवर माझ्या परिचयाचे आहेत. रोज मैदानाला कुठं असेल तिथं आहेच. अशा जाणत्या माणसाचा सहवास असावाच माणसाला.
इथंच लहानपण गेलंय त्यांचं. इथं मतदान सुद्धा होतं त्यांना, मतदान येऊस तर इथंच होतं.
शबास.
आता पुन्हा जरा ते तांत्रिक अडचणी मतदान येता यायला लागल्यावर म्हणले आता वाकडीला बास माझ्या गावात जातो, मग तिकडे मतदान.
गाव कुठलं आहे त्यांचं?
कुकडगावचे बरेच माणसं त्यांना वाकडीचे म्हणून ओळखतात.
शबास शबास.
इथं आल्यावर आमच्याकडे चहाला यायला त्यांना 4-4 दिवस सवड नसते, बाहेरच्या बाहेरच चाललेलं असतं त्यांना.
हनुमंत थोरबोले रेड कास्टूममध्ये तयार राहा आणि प्रमोद जानकर ब्ल्यू कास्टूममध्ये तयार राहा. कोणीतरी एखादा ही ग्रेकोरोमन कुस्ती आहे, त्यामुळे फ्रीस्टाईल कुस्तीमुळं च्या नजरेने हिच्याकडे बघू नका. ही कमरेपासून वर छातीच्या आणि मानेपर्यंत इथपर्यंत ही कुस्ती होते. बॅक थ्रो मारणं 4 गुणाची वसुली झालेली आहे, परत 2 गुणाची वसुली आणि गुणफलक ओ ओ डेंजरला गेलेली होती कुस्ती. ऋषिकेश गाडे रेड आणि ब्ल्यू हा दत्तात्रय जानकर ब्ल्यू पहिल्यापासून ॲग्रेसिव्ह मोडमध्ये आहे आणि कुस्ती मात्र सरपंचानी विसल वाजवलेली आहे. संपलेल्या कुस्तीमध्ये बुलेट ट्रेन कशी धावती तसा आतमध्ये आला दत्तात्रय जानकर आणि विजय घेऊनच गेला. टाळ्या वाजवा की सर्वांनी. यानंतर लागणारी कुस्ती पैलवान हनुमंत थोरबोले रेड कास्टूममध्ये आणि प्रमोद जानकर ब्ल्यू कास्टूम.